पुणे हे आता पूर्वी इतकं छोटं राहिलं नाही. पुण्याच्या सीमा वाढल्या, लोकसंख्या वाढली, बांधकामं वाढली आणि साहजिकच या सगळ्यामुळे कचरा निर्माण होण्याचं प्रमाण वाढलं. रोजच्या बातम्यात, लोकांच्या चर्चात कचऱ्याच्या चर्चा व्हायला लागल्या. या कचऱ्याने पुणेकरांच्या नाकीनऊ आणले खरे, पण त्यानंतर मात्र या कचऱ्याची विल्हेवाट लावण्यासाठी पुण्यात एक वेगळाच पॅटर्न राबवला गेला. काय आहे तो पॅटर्न? चला जाणून घेऊयात. साधारण तीस वर्षांपूर्वी पुणे शहरातील सर्व कचरा हा उरळी देवाची आणि फुरसुंगी या भागातल्या ओपन स्पेसमध्ये डंप केला जायचा. पण कालांतराने उरळी देवाची भागातल्या नागरिकांनी त्याबद्दल तक्रार करायला सुरुवात केली. पुण्याचा कचरा आमच्या माथी का, असा प्रश्न तिथले नागरिक विचारू लागले. पण उरळी देवाची फुरसुंगी इथे नाही तर हा पुण्याचा कचरा नेमका कुठे डंप करायचा हा प्रश्नच प्रशासनापुढे होता. पुण्याचा कचरा उरळी देवाचीमध्ये डंप केला जाऊ नये म्हणून तेथील नागरिक दोन हजार आठ पासून सातत्याने आंदोलन, निषेध करत होते. पण लोकप्रतिनिधी आणि स्थानिक प्रशासन त्यांच्या या विरोधाकडे, त्यांच्या मागण्यांकडे दुर्लक्षच करत होते. अनेकदा तेथील ग्रामस्थांनी पुण्यातून येणाऱ्या कचऱ्याच्या गाड्या सुद्धा अडवल्या. त्यामुळे कचरा तिथे साठायचा आणि दुर्गंधी सुद्धा यायची. मग स्थानिक प्रशासन तेथील ग्रामस्थांची तेवढ्यापुरती समजूत काढायचं, पण काही काळानं परिस्थिती पुन्हा पूर्वपदावरच. या सगळ्याला तेथील स्थानिक तर वैतागले होतेच, पण प्रशासनानेही या प्रश्नावर काय करता येईल याबाबत काहीच कृती केली नाही. मग गेल्या दहा बारा वर्षात असं काय घडलं की उरळी देवाची आणि फुरसुंगीमधल्या लोकांचा विरोध शमला? पुण्याच्या कचऱ्याचा प्रश्न नेमका सुटला तरी कसा? तर गेल्या दहा बारा वर्षात सरकारने कचऱ्याचा प्रश्न सोडवण्यासाठी वेगवेगळ्या उपाययोजना राबवायला सुरुवात केली. कोणत्या योजना पाहूयात. पुणे शहरात दररोज जवळपास एकवीसशे ते बावीसशे मेट्रिक टन कचरा निर्माण होतो. त्यापैकी अठराशे ते अठराशे पन्नास टन कचऱ्याचे संकलन स्वतः पुणे महानगरपालिका आणि स्वच्छ या संस्थेमार्फत केले जाते. निर्माण होणाऱ्या जवळपास दीडशे टन कचऱ्याची जागेवरच विल्हेवाट लावली जाते, तर जवळपास एकशे वीस टन कचऱ्याचे जागेवरच रिसायकलिंग केले जाते. यामध्ये सातशे पन्नास ते आठशे टन कचरा हा ओला कचरा असतो. त्यापैकी जवळपास चारशे टन कचऱ्यावर प्रकल्पांमार्फत प्रक्रिया राबवण्यात येते. आता या विभाजनामुळे कचरा जिरण्याचे प्रमाण वाढले आणि त्यामुळे साहजिकच उरळी देवाची आणि फुरसुंगीला डम्पिंगसाठी नेण्यात येणारा कचरा बऱ्याच प्रमाणात कमी व्हायला सुरुवात झाली. पुण्याचा कचरा जिरवण्याच्या प्रक्रियेतील हे एक पहिले आणि महत्त्वाचे पाऊल होते. त्यानंतर महापालिकेच्या वतीने रामटेकडी आणि उरुळी देवाची येथे कचऱ्यावर प्रक्रिया करणारे प्रकल्प सुरू करण्यात आले. त्यामुळे कचरा खुल्या मैदानावर डंप करण्याची गरज पडत नाही. हडपसर येथे सुद्धा पुणे बायो एनर्जी प्रकल्प उभारण्यात आला. हा सुद्धा पूर्णपणे बंदिस्त स्वरूपाचा प्रकल्प आहे. इथे सेंद्रिय आणि अजैविक कचरा वेगळा करण्याचे तंत्रज्ञानही आहे.
बरं, शिवाय इथं गंध नियंत्रण उपायांचा अवलंब केला जातो, त्यामुळे इथे कचऱ्याची दुर्गंधी सुद्धा पसरत नाही, हे विशेष. पण हे सगळं झालं नव्याने निर्माण होणाऱ्या कचऱ्यासंदर्भातलं. इतक्या वर्षांचा जो कचरा फुरसुंगी इथल्या कचरा डेपोत पडून आहे त्याचं नेमकं काय? तर फुरसुंगीच्या कचरा डेपोत जवळपास अठ्ठावीस लाख टन कचरा पडून आहे. आता त्याचं बायोमायनिंग म्हणजेच जैविक उत्खनन करायचं आहे आणि ती जागा दोन हजार सत्तावीस पर्यंत रिकामी करायचं ध्येय सरकारपुढे आहे. पण ही बायोमायनिंग प्रोसेस फार खर्चिक आहे. त्यासाठी दोन हजार चोवीसच्या दराचा विचार करता या कामासाठी जवळपास दोनशे चौऱ्याहत्तर कोटी रुपये लागणार होते. पण आता हेच काम केंद्र सरकारने दिलेल्या एकशे चोपन्न कोटी रुपयात पूर्ण होणार आहे. त्यामुळे पुणेकरांसाठी ही निश्चितच आनंददायी गोष्ट आहे. एकंदरीतच पुण्याच्या कक्षा विस्तारत असल्याने इथली कचरा समस्या जटिल बनली आहे. त्यावर कोणत्याही तात्पुरत्या उपायांपेक्षा दीर्घकालीन उपयोगी पडणाऱ्या उपाययोजनांची गरज आहे. आणि हेच लक्षात घेऊन सध्याचे सरकार उरळी देवाची फुरसुंगी येथील कचरा डेपो समस्येवर बायोमायनिंग आणि बायोरेमिडिएशन यांसारख्या उपायांनी तोडगा काढण्यासाठी सातत्याने प्रयत्न करताना दिसतंय. आणि इतकंच नाही तर शहरातील कचराही कसा तिथल्या तिथे जिरवता येईल किंवा त्यावर प्रक्रिया करता येईल या दृष्टीनेही पावलं टाकताना दिसत आहे. यात कचऱ्याचं उत्खनन करणं, त्याची विभागणी करणं आणि त्याची शास्त्रीय पद्धतीनं विल्हेवाट लावणं अशा गोष्टींचा समावेश आहे. त्यासाठी शहरात ठिकठिकाणी कचऱ्यावर प्रक्रिया करणारी केंद्र आणि कचरा वर्गीकरण करण्याचं काम होताना दिसतंय. इतकंच नाही तर शहरातील प्लास्टिक कचरा, उद्यान कचरा, बांधकाम आणि पाडकामातील कचरा, ओला सुका कचरा आणि ई कचरा अशा वेगवेगळ्या प्रकारचा कचरा वेगवेगळा संकलित होताना आज दिसतोय. आणि याच सगळ्याचा परिणाम म्हणजे आपल्याला आता उरळी देवाची इथल्या नागरिकांचा विरोध हा बऱ्याच अंशी शमलेला आणि पुण्याचा कचरा प्रश्न सुटण्याचा मार्ग सापडलेला दिसतोय. कचरा समस्या सोडवण्यासाठी सरकारच्या या सकारात्मक प्रयत्नांबद्दल तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट करून आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा आणि पाहत रहा LetsUpp Marathi.